फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा एक मोठा मेसेज देऊन टाकला. अहो मेसेज कसला, हलक्या हातानं थेट पंख छाटले आणि एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी करून टाकला. मित्र हो, तसं पाहायला गेलं तर विधानसभेची निवडणूक झाल्यापासूनच भाजपाकडून म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला दाबून टाकण्याचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. आता मात्र ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर देवेंद्र फडणवीस यांनी किंवा भाजपाने म्हणा हवं तर एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम करून टाकला. गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं सांगत आहेत. म्हणजे आपल्या जवळच्या नेत्यांना, प्रशासनातील काही उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना एकनाथ शिंदे हे सांगत आहेत मी पुन्हा मुख्यमंत्री होतोय. म्हणजे तशा पद्धतीची ही सगळी चर्चा आता अधिकाऱ्यातूनच सुरू आहे. एकनाथ शिंदे अधूनमधून दिल्लीची वारी सुद्धा करतात. आता हे बघा, ते नुकतेच दिल्लीला जाऊन आले. आपल्याला 2022 ते 2024 आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा सत्ता आली तर पुन्हा 2024 ते 2019 अशा 7.5 वर्षासाठी मुख्यमंत्री पदाचा शब्द देण्यात आला होता असं एकनाथ शिंदे खाजगीत सांगत असतात असं सांगतायत. त्यामुळं 2024 मध्ये स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा सत्ता स्थापनेसाठी महायुतीला बराच वेळ लागला होता. खूप चर्चा झाली होती त्याची. दिल्लीच्या आशीर्वादानं आपण पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ शकतो असं एकनाथ शिंदे यांना वाटत राहिलेलं आहे. म्हणजे त्यांची आशा अपेक्षा तरी तशीच आहे. आता बघा, भाजपाने त्यांना तशा पद्धतीचा शब्द दिला होता की नव्हता अर्थात हे त्यांनाच माहीत, पण दिलेला शब्द भाजपा किती पाळतो हे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत दिसून आलेलं नाही का हो? बघा, एकनाथ खडसे मुख्यमंत्री होणार होते. अहो, संभाव्य मंत्रिमंडळाची यादी पाठवण्याच्या सूचना सुद्धा दिल्लीवरून या एकनाथ खडसे यांना दिल्या गेल्या होत्या आणि अगदी अखेरच्या क्षणी त्यांना फोन आला, तुमच्याऐवजी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होत आहेत, पुढच्या वेळी तुमचं बघू. <laughs> आता या दुसऱ्या एकनाथावर सुद्धा तशीच वेळ आता आलेली आहे. दिल्लीवरून एक आदेश येईल आणि मग लवकरच आपण मुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊ अशा स्वप्नरंजनात असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या या स्वप्नांचे पंख देखील देवेंद्र फडणवीस यांनी अगदी अलगद हाताने छाटून टाकले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट शब्दात सांगून टाकलं, नो व्हॅकन्सी.
देवेंद्र फडणवीस हे भाजपचे अध्यक्ष म्हणून किंवा मग केंद्रीय मंत्री म्हणून तरी दिल्लीला जातील अशा पद्धतीचा कयास गेल्या माझ्या काही मागच्या काळापासूनच तो लावला जातोय. कदाचित एकनाथ शिंदे त्याच क्षणाची वाट पाहत असावेत. पण देवेंद्र फडणवीसांनी आता अगदी स्पष्ट भाषेतच सांगून टाकलं. ते म्हणाले, मी कुठंही जात नाही, मुख्यमंत्री पदासाठी 2029 पर्यंत तरी कोणतीही व्हॅकन्सी नाही. म्हणजे पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी मुख्यमंत्री पदाची जागा रिकामी होत नाही. अर्थातच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळू शकत नाही. फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा एक मोठा मेसेज देऊन टाकला. अहो मेसेज कसला, हलक्या हातानं थेट पंख छाटले आणि एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी करून टाकला. आता एकनाथ शिंदे काय करणार? काही नाही, मार्ग नाही, दिशा नाही, रस्ता नाही. पण तरीही तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल आपण तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.